सांबाराची शिकार करून त्याचा शिरच्छेद करणाऱ्या 5 जणांवर गगनबावडा वनविभागानं कारवाई केली. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी येथील जंगलातून 3 जणांना ताब्यात घेण्यात आलं, तर पसार झालेल्या अन्य 2 जणांना वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी रविवारी रात्री उशिरा ताब्यात घेतलं.
अजूनही अनेक ठिकाणी चोरी छुपे वन्य प्राण्यांची शिकार होते. निष्पाप मुक्या जनावरांना मारण्यात काही जणांना अजूनही मर्दानगी वाटते. पण खरं तर वन्य प्राण्यांची शिकार करून माणूस आपलं भित्रेपण आणि अमानवी वृत्ती दाखवत असतो. रविवारी दुपारी 2:30च्या सुमारास निवडे गावातील 5 जणांनी तिसंगी इथल्या जंगलात एका मादी जातीच्या सांबराची शिकार केली. त्या सांबराचं विच्छेदन करतानाच वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धाड टाकून तिघांना ताब्यात घेतलं. एकूण 5 शिकाऱ्यांपैकी दोघे जण बंदूक आणि शस्त्रासह पसार झाले. पसार झालेल्या त्या दोघांना रविवारी रात्री उशिरा वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलं. मादी जातीच्या सांबराची शिकार करणाऱ्यांमध्ये सुभाष बापू पाटील, विठ्ठल कोंडीबा पाटील, जालिंदर कृष्णा पाटील, पांडुरंग बाबू पाटील आणि संजय लहू पाटील यांचा समावेश आहे. हे सर्वजण गगनबावडा तालुक्यातील निवडे इथले आहेत. सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील, गगनबावडा वनक्षेत्रपाल प्रियांका भवार, निवडे वनपाल संभाजी चरापले, वनरक्षक ओंकार भोसले, प्रकाश खाडे, नितीन शिंदे, वनमजूर धोंडीराम नाकाडे, दादू पाटील, मुबारक नाकाडे, नाथा कांबळे यांनी ही कारवाई केली. दरम्यान वनविभागानं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मृत मादी सांबराचं विच्छेदन केलं. त्यावेळी ती सांबराची मादी गर्भवती असल्याचं उघड झालं. अशा प्रकारे वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्यांवर अत्यंत कठोर कारवाई करण्याची गरज आहे, तरच अशा भुरट्या शिकाऱ्यांवर जरब बसू शकेल.